परभणी जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग व ग्रामविकास विभागातील शासकीय कामे करणाऱ्या ठेकेदारांचा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात या बांधकाम विभागाचे जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांची देयके शासनाकडे आहेत. संबंधित विभागात पाच ते सहा महिन्यात अत्यल्प प्रमाणात दहा टक्क्यांपेक्षा कमी निधी वितरित केला असून याबाबत सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालय वारंवार निवेदन देऊनही त्याबाबत काही निर्णय होत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व ठेकेदारांची आर्थिक कोंडी होऊन कर्जबाजारी झाली आहेत. त्यामुळे ठेकेदार व त्यावर अवलंबून सर्व घटकांवर तसेच मंजूर कर्मचारी पुरवठा इत्यादींवर उपासमारीची वेळ आली आहे. जिल्ह्यातील सर्व ठेकेदारांना मार्च अखेरपर्यंत निधी देण्यात यावा यासाठी निवेदन देऊन मोर्चा काढण्यात आला आहे.
आमचे प्रलंबित बिल मिळालेच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो, या शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
एक टक्क्यानं निधी देणारा शासनाचा, एक टक्क्यानं निधी देणारा शासनाचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार. कंत्राटदार एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. निधीमध्ये अपहार करणाऱ्या सर्कलचा, निधीमध्ये अपहार करणाऱ्या डिव्हिजनचा.
हॉटमिक्स कॉन्ट्रॅक्टर म्हणूनच नाही तर छोटे जे काम करणारे आहेत कंत्राटदार, आम्ही सर्वच जण या ठिकाणी आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे. असं नाही की हे आज परभणीतच चालू आहे, सर्वत्र महाराष्ट्रभर सर्व कंत्राटदार आज परेशान आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे सगळ्यांवरती. निधी खूप तुटपुंजा निधी भेटतो, असं नाही की फार निधी भेटतो. स आज साडेतीनशे कोटी रुपयाचं थकीत आहे परभणी विभागामध्ये. तर परभणी विभागात साडेतीनशे रुपये थकीत असताना केवळ साडेतीन कोटी रुपये फक्त या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. म्हणजे एक टक्क्यानं निधी आलेला आहे सगळ्यांना. तर एक टक्का निधी हा दोन वर्ष किंवा आठ महिन्यापूर्वी एक थोडाफार निधी आला होता, तो पण अत्यल्प आला होता. म्हणजे जवळपास दोन वर्षानंतर हे पैसे आलेत, दोन वर्षानंतर इतके पैसे आले आणि तिजोरीमध्ये अतिशय खडखडाट आहे. आणि शासन दरबारी आम्ही गेलो तर तिथं आम्हाला असं उत्तर भेटतं मंत्रालयात की काही खडखडाट नाही, या मार्चमध्ये आम्ही तुम्हाला निधी देऊ वगैरे असे आम्हाला आश्वासन दिले गेले, परंतु अद्यापपर्यंत काही भरघोस निधी कोणाला दिला नाही. त्याच्यामुळं याच्यावरती सर्व कॉन्ट्रॅक्टर आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित आहे आमचा, आमचे पंचेचाळीस हजार कोटीचे आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे. असं जर पाहायला गेलं तर ओव्हरऑल सगळ्या विभागाचे मिळून एक लाख कोटी रुपयाचं कर्ज शासनावर आहे. शासनांना एक लाख कोटी रुपये देणं आहे सगळ्या ठेकेदारांचं, परंतु आजपर्यंत इतका अत्यल्प निधी भेटला की कुठल्याच कॉन्ट्रॅक्टर कुठल्याही कामाचे, समजा जिल्हा परिषद असेल, जलजीवन मिशन असेल, या ठिकाणी सुद्धा सगळ्या कंत्राटदारांची गळचेपी झालेली आहे. शासनाकडे निधीच उपलब्ध नाही आणि दुसऱ्या योजना काढून तिकडे निधी वळवला जातो, पण आमचे निधी काम करून आम्हाला पैसे भेटत नाही. आणि यामुळे काय झाले की आमचे बँकांचे हप्ते आहेत, मशिनरी घेतलेले आहेत त्याचे काही हप्ते आहेत, लेबर लोक आहेत, काही ऑपरेटर आहेत ज्यांना बारा बारा महिने आम्हाला सांभाळावं लागतं. जर चार महिने पावसाळा असला, काम बंद असलं तरी त्यांना तो पगार त्यांना द्यावा लागतो. आज आमच्यावर अवलंबून बरेच कुटुंब आहेत, त्यांची सुद्धा उपासमारीची वेळ झालेली आहे. यामुळं आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक सगळे कर्जबाजारी झालो आहोत. त्यामुळं आज आम्ही हे निवेदन या ठिकाणी
आता मुख्यमंत्री कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग डिव्हिजन परभणी यां यांचे हां याच्यामार्फत सर्कल म्हणजे नांदेड आणि शासन म्हणजे मंत्रालय. होतं काय नेमकं, अडचण अशी आहे की कुठलंही गुत्तेदारीचं काम मिळवण्यासाठी तिथल्या आमदाराला वर्क ऑर्डरवर दहा टक्के पैसे द्यावे लागतात. सगळे आमदार दहा टक्के पैसे घेतात, नंतर आम्हाला काम मिळतं, नंतर विशिष्ट एका हेडला निधी येतो, त्या निधीमधला पक्षपात करून, जसं की आता समजा सर्कलमध्ये दहा डिव्हिजन आहेत, एका डिव्हिजनला पाच कोटी आणि दुसऱ्या डिव्हिजनला दोन लाख. आता काही माझ्याकडं कागदावर प्रूफ आहेत जे मी आपलं वाचून दाखवतो. तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पन्नास चौपन्न म्हणजे शून्य चार नावाच्या एका हेडला, ज्याला लेखशीर्ष म्हणू आपण, नांदेड सर्कलला एकोणसाठ कोटी रुपये आले, एकोणसाठ कोटी. त्यापैकी नांदेड विभागासाठी तेरा कोटी, भोकर विभागासाठी तेरा कोटी, देगलूर विभागासाठी बारा कोटी, म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी एकट्या अडोतीस कोटी रुपये आले. त्यानंतर त्याच एल ओ सीमध्ये नांदेड सर्कलसाठी हे झिरो तीन आहे, अठरा कोटी,
सर्व नांदेड विभाग
हे फक्त सगळा नांदेड विभागाला दिलेला आहे, परभणी विभागाला एकही रुपया दिलेला नाही.
म्हणजे दुजा भाव झालेला आहे,
त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एक कंत्राटदार जो की आता जिंतूर तालुक्यामधला एक ब्रिजचं काम करतो, एका कंत्राटदाराला अठरा कोटी रुपये मिळाले, म्हणजे एकाला अठरा कोटी रुपये मिळतात आणि दुसऱ्याला एक लाख रुपये मिळतात. तर ही तफावत आता कशी आपण मॅच करायची? म्हणजेच याचा अर्थ असा का की सरकारमधल्या आमदाराच्या कॉन्ट्रॅक्टरला जास्त पैसे, नांदेडला एक शारदा कन्स्ट्रक्शन नावाचे मोरगे नावाचे कंत्राटदार आहेत, एका कंत्राटदाराला एका वर्षामध्ये दोनशे कोटी रुपये मिळाले. त्या हेडमध्ये इतर कंत्राटदाराचे, जसं आता जेठवानी साहेब असतील, इंदरराव कदम साहेब असतील, आमचे बरेचसे सहकारी, आमचे ज्येष्ठ मंडळी, यांचं दहा कोटी रुपयाचं बिल असेल, यांना मिळतात दहा लाख रुपये आणि तिथं त्यांना मिळतात दोनशे कोटी रुपये. हा दुजाभाव हे सरकारची बसलेली कांठाळी उघडण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये कसलंही ना तर कामाच्या दर्जामध्ये कॉम्प्रोमाइज आहे, ना तर कुठल्या कागदपत्रामध्ये आम्हाला थांबतात कुणी. मग आम्हाला जर काम शंभर टक्के करायचं आहे, काम प-, चांगल्या पद्धतीनं करायचं आहे, तरीसुद्धा हे जे वाटपाचे जे थांबे आहेत, थांबे थांबे हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि कंत्राटदार जगला पाहिजे.
तफावत
आणि दहा टक्के प्रत्येक आमदार वर्क ऑर्डर आमच्याकडून घेतोच, त्याच्यानंतर काम करावं लागतं. आपण विचार करा, एक कोटी रुपयाचं जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा हे बाकीचं जी एस टी वगैरे सगळं आमच्या हातात फक्त पंच्याहत्तर लाख ते ऐंशी लाख पडतात, पण आम्हाला दहा टक्के द्यावं लागतात एक कोटीवर, म्हणजे तो टोल होतो पंधरा टक्के. याचं गणित कोणी लावलेलं नाही. आपण पाहिलं असेल, आजही जे दिसतं सगळं आपल्याला हे सगळं खोटं खोटं नाटक आहे. आम्ही कर्जाच्या बाहेर नाहीत. आज शेवटी अशी परिस्थिती आली की बँकांच्या आणि सावकाराच्या खाजगी कर्जामुळे आम्हाला लेकरा बाळांसहित आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.